कमांडर अभिनंदन खरं तर दुपारपर्यंत भारतात परतणार आहेत आणि त्यांचे आई वडील आता अमृतसरला पोहोचलेले आहेत.
विंग कमांडर अभिनंदन आज भारतात परतणार आहेत. वाघा बॉर्डरच्या रस्त्यानं ते भारतात येणार असल्याची माहिती आहे.
त्यामुळे वाघा बॉर्डरवर अभिनंदन यांचं जल्लोषात स्वागत होणार आहे आणि दुपारी 2 वाजेपर्यंत मायदेशी परतण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आली आहे. जी दृश्य आपण पाहतोय, अभिनंदनचे आई वडील जे आहेत ते त्याला घेण्यासाठी अमृतसरला पोहोचलेले आहेत.
खरं तर सगळा भारत देश वृषाली आज आनंदात आहे, कारण विंग कमांडर अभिनंदनला सोडवण्यासाठी सगळीकडून खरं तर आर्जव केलं जात होतं. सगळीकडून खरं तर सोशल मीडिया असू देत किंवा अगदी प्रत्येक स्तरावर त्यांना सोडवण्यासाठीच्या घोषणा होत होत्या, रिक्वेस्ट केल्या जात होत्या, पण आज ते खरं तर पुन्हा मायदेशी परतणार आहेत.
रिक्वेस्ट केली जात होती, त्याचप्रमाणे पाकिस्तानवर दबाव देखील टाकला जात होता.
नक्कीच.
दोन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये कशा प्रकारे अभिनंदन यांचे आई वडील अगदी ते सुद्धा उत्साहात अमृतसरला आता पोहोचलेले आहेत, तर दुसरी दृश्य आहे ती म्हणजे वाघा बॉर्डरवरची. संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे, त्याचप्रमाणे वाघा बॉर्डरवर देखील उत्साहाचं वातावरण आहे. कधी आपला शूरपुत्र मायदेशी परततो याची वाट अख्खा देश पाहत आहे. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार यांच्यासह. वैशाली, काय सांगशील, वाघा बॉर्डरवर देखील आता उत्साहाचं वातावरण आहे आणि अभिनंदन यांचे आई वडील देखील अमृतसरला पोहोचलेत.
वृषाली, ज्या प्रकारे बुधवारी अभिनंदन यांना पाकिस्तानमध्ये पकडण्यात आलं होतं आणि त्यानंतरची जी परिस्थिती होती बघता कुठल्याही आई-बाबाला जरा भीती वाटेलच की पाकिस्तानमध्ये जर आपला मुलगा अडकलाय तर तो परत कसा येईल, कधी येईल म्हणून. तर ती जी चिंता होती, ती जी काळजी होती, ती कुठे संपली अभिनंदनच्या आईबाबांची आणि आज ते आनंदी आहेत बेसिकली. आणि फ्लाईटमध्ये जेव्हा ते एंटर झाले तेव्हा जितकेही बाकी पॅसेंजर होते त्यांना कळलं की अभिनंदनचे आईबाबा आहेत, तर त्यांना सल्यूट, एक त्यांना कॉंग्रॅच्युलेट म्हणून सगळे उभे झाले, क्लॅप केला आणि त्यांचा welcome केला. तुम्ही जे तुमच्या मुलांनी जो काही देशासाठी केला त्याचा उपकार आहे आमच्यावर, आम्ही thank you असं या भाषेमध्ये या प्रकारची ती भावना पॅसेंजरची होती. आणि त्यांनी अभिनंदन केलं पायलट आहे त्यांच्या आईबाबांचं आणि त्यांनी सुद्धा तो एक्सेप्ट केला आनंदाने, कारण त्यांचा मुलगा आज परत येत आहे त्यामुळे ते आनंदी आहे. शिवाय भावुकही होते, कारण जे पॅसेंजरचं प्रेम बघून, देशातल्या लोकांचं प्रेम बघून ऑफकोर्स ते जरा भावूक झालेत. पण आज खरंच त्यांच्यासाठी खूप मोलाचा दिवस, त्यांच्यासाठी अख्ख्या भारतासाठी आनंदाचा दिवस आहे की कारण आपला जो पायलट आहे, वीर पायलट आहे, तो आज परत येणार आहे. शेवटी पाकिस्तानमध्ये घुसून त्यांनी ज्या प्रकारची कारवाई केली त्यानंतर तिथं अडकून परत येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट.
निश्चितच वैशाली, खरं तर संपूर्ण देश भावूक झालाय आणि संपूर्ण देश जो आहे तो वाट पाहतोय की अभिनंदन पुन्हा कधी एकदा भारतात येणार. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
तर वृषाली, खरं तर पाकच्या ताब्यात असलेले भारताचे विंग कमांडर अभिनंदन आज भारतात परत येणार आहेत, ह्यापेक्षा आनंदाची बातमी काही असू शकत नाहीये.
अगदी खरंय आणि सूत्रांकडून जी माहिती मिळाली त्यानुसार दुपारपर्यंत ते भारतात परततील. अभिनंदन यांना सध्या इस्लामाबादमध्ये ठेवल्याची माहिती समोर आलेली आहे.
एकूणच त्यांचा हा परतीचा प्रवास आपण पाहतोय. इस्लामाबादहून लाहोरला त्यांना सगळ्यात आधी आणण्यात येईल.
आणि त्यानंतर वाघा बॉर्डर मार्गे अभिनंदन यांना भारताकडे सुपूर्द केलं जाईल, ज्याची अख्खा देश वाट पाहत आहे.
अभिनंदन यांना बीटिंग the रिट्रीटच्या वेळी भारताच्या हवाली केलं जाण्याची शक्यता आहे.
त्याचप्रमाणे भारतीय हवाई दल त्यांना अमृतसर एअरबेसला घेऊन जाणार आहे.
आणि यानंतर अमृतसरहून अभिनंदन यांना दिल्लीला आणलं जाईल. एकूणच अभिनंदन यांचा आतापर्यंतचा हा 30 तासांचा हा सगळा प्रवास.
तर विंग कमांडर अभिनंदन यांचा परतीचा प्रवास कसा असेल, खरं तर ज्योती हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सांगितलं, पण हा प्रवास सुरू कधी होतोय याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात, कारण सर्वच जण जे आहेत ते वाघा बॉर्डरवर नेमकं कधी अभिनंदन यांना पाहणार याची उत्सुकता खरं तर सर्वांनाच आहे. पाकिस्तानच्या भूमीत जेव्हा MiG-21 हे विमान पडलं आणि त्यानंतर अभिनंदन यांना ताब्यात घेतलं, त्यानंतर संपूर्ण देशवासियांचा एकच प्रश्न होता की अभिनंदन परत कधी येणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.